नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
महाविकास आघाडीचे घनसावंगी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजेश टोपे यांच्या प्रचारासाठी घनसावंगी येथील राजेगाव रोडवर शरद पवार यांची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेत शरदचंद्र पवार हे मतदारांना संबोधित करण्यासाठी उठले असता मतदारांनी तेथून काढता पाय घेतल्याचा प्रकार समोर आला आहे.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राजेश टोपे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. माजी आरोग्य मंत्री आणि माजी शिक्षण मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून राजेश टोपे यांनी कारकीर्द गाजवली असली तरी 2019 विधानसभेत 2000 मताधिक्याने ते विजयी झाले होते. यावेळी देखील त्यांचे प्रतिस्पर्धी हिकमत उढाण हे शिंदे शिवसेनेकडून मैदानात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राजेश टोपे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वात प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. रविवारी रात्री आयोजित करण्यात आलेल्या या सभेत शरद पवार उपस्थित नागरिकांना संबोधित करण्यासाठी उठले असता तिथील शेकडो नागरिकांनी सभास्थळावरून काढता पाय घेतल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे मतदारसंघात राजेश टोपे यांची लोकप्रियता घटली की काय अशा चर्चा आता रंगू लागल्या आहे.
धर्म नव्हे आरक्षण खतरे में है असं म्हणत आरक्षणावरील संकट थोपवण्यासाठी मतदान करा असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. जालना येथील फ्रेजर्स बॉईज ग्राउंडवरील आयोजित सभेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांच्या प्रचार सभेत हे आवाहन केलं आहे.
भाजपाकडून बटेंगे तो कटेंगे म्हणून प्रचार केला जातोय, परंतु आज धर्म नाही तर आरक्षण खतरे में है. राजकारणातील ओबीसी आरक्षण गेले असून जातनिहाय आकडेवारी शासनाने सादर केली नाही तर नोकरी शिक्षणातील आरक्षण जाण्याची भीती आहे. त्यामुळे आरक्षणावर येणारे संकट थोपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदारांनी साथ द्यावी असे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर सभेत केले.
जालना शहरात काल सायंकाळी फेदर बॉईज ग्राउंडवरील आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. आरक्षण वाचवायचे असेल तर ओबीसी, SC, ST समाजातील नागरिकांनी वंचितांच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभे राहावे आणि त्यांना निवडून आणावे, असे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. यावेळी जालन्याचे उमेदवार डेव्हिड घुमारे यांच्यासह जालना जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व्यासपीठावर उपस्थित होते. या सभेला नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तेव्हा ओबीसीने असताना पहिल्यांदा एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस इतर सगळ्यांनी एक नवीन स्लोगन सुरुवात केली. काय सुरुवात केले? बटेंगे तो कटेंगे. म्हणजे सांगण्याचा हेतू हा की हिंदू धर्मातील माणूस वेगळा मार्ग चोकाळला तर त्याला मुसलमान कापणार. नरेंद्र मोदी, अमित शाह यांना मी असं सांगू इच्छितो की इथला असणारा जो ओबीसीचा आरक्षण कापणारा जो आहे तो इथला मुसलमान नाही, तो ओबीसीचा आरक्षण कापणारा असणारा इथला भारतीय जनता पक्ष आहे, काँग्रेस आहे, NCP आहे आणि दोन्ही सेना आहेत, अशी असणारी परिस्थिती. कारण का जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्य करणारी हीच मंडळी आहे. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, याचं समर्थन करणारं काँग्रेस आहे, याचं समर्थन करणारा भारतीय जनता पक्ष आहे, याचं समर्थन करणारा NCP आहे आणि याचं समर्थन करणारा दोन्ही शिवसेना आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीला कापणारा कोण, तर हेच पक्ष आहे. आणि म्हणून धार्मिक राजकारण जे चाललेलं आहे त्याला ओबीसीनी या इलेक्शनमध्ये बळी पडू नये. धर्म खतरेमध्ये नाही आहे तर आरक्षण खतरेमध्ये आहे, एवढं आपण असताना लक्षात घ्या. जालना मतदारसंघातला असणारा बदल करायचा आहे की नाही हाही पुन्हा असणारा मुस्लिम मतदानावरती अवलंबून आहे. ती यावेळी करपलेली भाकरी बदलतील आणि नवा इतिहास या ठिकाणी सुरुवात करतील असं मी त्यांना आव्हान या ठिकाणी करतो. मित्रो, औरंगजेबच्या मजरवरती आम्ही फक्त चादर टाकायला गेलो आणि इथलं वातावरण आम्ही बदलून टाकलं. मुसलमानांमधली जी भीती होती ती भीती नाहीशी झाली.
तेव्हा मुसलमानांना आम्ही असं आवाहन करतोय की इथे OBC बरोबर येणं, SC ST बरोबर नातं जोडणं हा त्यांच्या फायद्याचा भाग आहे. काँग्रेसमधले मराठे तुमच्या बाजूने उभे राहणार नाहीत आणि तुम्हाला मतदानही देणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथला मुस्लिम समूह हा वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर बरोबर राहील ही अपेक्षा बाळगतो. आपण मला ऐकलं त्याच्याबद्दल आभारी. जय भीम, नमस्कार.
जालना विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार अर्जुन खोतकर यांनी भाजपा नेते रावसाहेब पाटील दानवे यांची आज भेट घेतली आहे. या भेटीनंतर दोघांनी एकत्र येत आम्ही महायुतीसाठी एकत्र काम करत असून जालना विधानसभा जिंकण्यावर आमचा जोर असेल अशी माहिती माध्यमांना दिली आहे. त्यामुळे खोतकर आणि दानवे यांच्यात वाद असल्याच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. बघूयात.
नाही, बरोबर.
तुमच्या दोघातलं शीतयुद्ध संपलं की नाही अजून?
आज या ठिकाणी मी स्वतः माननीय रावसाहेब पाटील दानवे यांची भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. ज्या काही जुन्या गोष्टी कळत न कळत कोणाकोणी घडल्या असतील त्या सर्व पोटात घालून घ्यायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा नव्याने हे दोन परिवार, दोन पक्ष आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी एक नवीन संकल्प करायचं ठरवलं आणि तो आशीर्वाद मला दादांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चितपणे भविष्य काळामध्ये जे काय होईल ते चांगलंच होईल.
हो, याच्या आधी तुम्ही सुद्धा एका गळ्यात गळे घातले होते दिल्लीला,
नाही, आता ते
हा, दिल्लीला
त्याच्यानंतर
ठीक आहे
मनोमिलन झालं.
परत
आणि तो आता भूतकाळ झाला. भविष्य काळामध्ये नवीन संकल्प आहे आमचा. या नवीन संकल्पावर आम्हीच टीका राहू.
आता हे कायम राहणार का याच्या पुढं?
वाघाला जखमी करून तुम्हाला काय मिळालं?
नाही, जखमी करून आम्ही काही केलं नाही, त्या सर्व तुमच्या गोष्टी आहेत, ते आम्ही नाही केलं जखमी.
त्यांच्या
साहेब सांगा मग.
साहेब दुपारी सभेला उपस्थित राहणारे सगळे
बरोबर.
हा
सगळे
हो, मी ते निमंत्रण देण्यासाठीच त्यांना इथं आलो की सभेला त्यांनी यावं आणि त्यांनी मान्य केलं.
साहेब प्रचारात राहणार आहे का आता काय?
100% राहतील.
याचा परिणाम पूर्ण जिल्ह्यात कसा आहे?
जिल्ह्यात, राज्यात होईल. राज्यामध्ये चांगला मेसेज जाईल. ते जिल्ह्याचे नेते नाहीत, राज्याचे नेते आहेत.
अद्याप तुमच्या पक्षाचे नेते इथे काम नाही करायला लागले, युती सुद्धा नाही.
100% करतील, सर्व करतील. आजच्या नंतर सर्व ठिकाणी काम सुरू होईल.
पण मग आतापर्यंत कशामुळे थांबले होते? आता उमेदवारी झाली.
नाही, आम्ही दोघं भेटलो नव्हतो आतापर्यंत. मी वेळ मागत होतो फार दिवसाची, तर ते आज भेटले त्यांच्याकडून.
म्हणजे वरून वरून एक झाले का असं मनमिळावे?
आता ते तुम्हाला काळ सांगेल ना पुढचा.
आता यांचीच वेळ निघून गेली. हे तर चालेल, हे तर माझी झाले. हे लोकसभेचे.
तुम्ही पत्रकार आहे का?
हा, मग साहेबाची वेळ निघून गेली, आता वेळ आपली आहे.
नाही नाही नाही, वेळ वेळ कधी कोणाची जात नसते. टायगर जिंदा आहे.
हा, पण तो जखमी आहे.
नाही, जखमी काय, जखम बरी होत असते कायम, जखम बरी थोडी जात असते.
नाही नाही, पण जखमी वाघ जास्त खतरनाक असतो.
वाघ आहे ना, जखम सोडून द्या, वाघ आहे ना.
आपण हे वाघाच्या याच्यातून झालेले.
हा, दोघंही वाघ आहेत आम्ही, काय विषय नाही.
हा, बाकी साहेब बोलतील आता.
ओके.
मला कशाला
आशीर्वाद, आशीर्वाद दिला.
सांगितलं ना त्यांचं. असंही विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि NCPची युती आहे. मी भारतीय जनता पार्टीचा या राज्याचा निवडणुकीचा प्रमुख आहे आणि म्हणून राज्यभर दौरे करावे लागतात. आमचे नेते अमितभाई शहा हे मुंबईला येऊन गेले. त्यांनी आम्हाला सगळ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की जे काही NDA आपला आहे, या NDAच्या विरोधात आपलं कुठलंही स्टेटमेंट, आपलं कुठलंही वागणं नसलं पाहिजे आणि सगळ्यांना निवडून आणण्याची भूमिका असली पाहिजे. त्या पद्धतीप्रमाणे मी पक्षाची शिस्त पाळणारा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी कोणाच्या विरोधात फिरण्याचं काही कारणच नाही आहे, विरोधी प्रचार करण्याचं काही कारण नाही आहे. कारण एवढे वर्ष, 35 वर्ष लोकांनी मला मतदान केलं आणि लोकांनी जेव्हा मला मतदान केलं तेव्हा माझा जो मतदार आहे याची नजर माझ्यावर आहे, याची मला स्वतःला जाणीव आहे की जो माझा मतदार आहे याची नजर माझ्यावर आहे की आपला नेता कोणत्या प्रकारची भूमिका घेतो. हा मतदार तोपर्यंतच माझ्या पाठीमागे राहील जोपर्यंत माझी भूमिका ही माझ्या मूळ विचाराशी संबंधित राहील. पण माझा विचार सोडून का मी माझी भूमिका बदलायला लागलो रे, तर माझा मतदार कधी मला सोडून देईल याची काही शाश्वती नाही आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या इज्जतीसाठी, माझी इमेज राखण्यासाठी मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीचंच काम करावं लागणार आहे. मी कुठल्याही प्रकारचं या युतीच्या विरोधात माझं वर्तन असणार नाही आहे. त्यामुळं अर्जुनराव आज या ठिकाणी आलेत, त्यांनी मला विनंती केली. खरं म्हणजे माझ्या कामाच्या व्यापामुळं मी सोलापूरला जाऊन आलो, मी नगर जिल्ह्यात जाऊन आलो, मी परभणी जिल्ह्यात जाऊन आलो, मी लातूरला गेलो, धाराशिवला गेलो, हिंगोलीला गेलो. या व्यापामुळं मी अजून जालन्यात गेलो नाही. त्यांची विनंती आहे की माझ्या प्रचारात तुम्ही सहभागी झाले पाहिजे. त्यांनी विनंती नसती केली तर मी सहभागी झालो असतो, पण आलेच, विनंती केली, त्यांचं स्वागत केलं. माझ्या डोक्यात लोकसभा किंवा अन्य काही नाही आहे. पराभूत झालो तर मी परेशान नाही आहे. त्याचं कारण असं की 35 वर्ष या लोकांनी, जनतेने मला आशीर्वाद दिला, त्यामुळं मी सहजपणानं कुठलीही आडीवडी न घेता मी जालन्यात अर्जुनरावच्या प्रचाराला जाणार आहे. ही माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण माझा मतदार डोळे लावून आहे माझ्यावर. माझी भूमिका माझ्या धोरणाच्या विरुद्ध राहणार नाही.
तुमच्यात जी कटुता आली होती मधल्या लोकसभेच्या निकालानंतर, ती आता कटुता संपली.
हे बघा, मला एक स्टेटमेंट माझं काढून द्या. एखाद्या माणसानं मला येऊन बोला की तुम्ही कटुताची भाषा वापरा. माझा पराभव जो झाला हा पराभव मला मान्य आहे, कोण्या एका माणसामुळे झाला नाही, मतदारांनीच कौल तसा दिला, जनादेश आहे आणि तो जनादेश मी स्वीकारला, त्यामुळे कटुता वगैरे आमच्यात नाही आहे. आणि जर काही थोडीफार असेलही तरी आम्ही बसून मिटवली, आता ते आमच्यात काही नाही केले.
आणि युतीच्याच काही नेत्यांना श्रेय घ्यायचा प्रयत्न केला होता की आम्ही असं केलं.
मला असं वाटतं की जिंकल्याचं श्रेय घेत होते कोणी बी आतापर्यंत, हरवल्याचं श्रेय कोणा घेतलं नाही आणि जे कोणी घेतलं त्यांना ते लकला.
किती जागा येतात आता?
180 ते 85 जागा आमच्या निवडणुकीत.
Thank you.
Jalna तालुक्यातील सिंधी काळेगाव, रामनगर शहरातील हिंदनगर आणि दुखीनगर, रेहमानगंज शहरी आणि ग्रामीण भागात अब्दुल हफीज यांना सर्व नागरिकांच्या माध्यमातून मोठा प्रतिसाद मिळत आहे.
जालना विधानसभा मतदारसंघावर गेल्या 35 वर्षे उलटून पालटून राज्य करणाऱ्या आजी माजी आमदारांना शहरासह ग्रामीण भागातील समस्या आतापर्यंत का दिसल्या नाहीत असा सवाल उपस्थित करून मी निवडून आल्यास सर्व समस्या प्राधान्याने सोडवेल अशी ग्वाही अपक्ष उमेदवार तथा पत्रकार अब्दुल हफीज यांनी दुखीनगर येथे बोलताना दिली. आमदार निधी फक्त आणि फक्त शहरातील पॉश वस्तीसाठीच राखीव असतो काय? गोरगरिबांच्या वसाहतीतील नागरिकांनी वर्षानुवर्षे आहे तसंच राहायचं का? मतदारांनी आता जागृत होऊन या आजी माजी आमदारांना निवडून द्यायचं नाही हा संकल्प प्रत्यक्षात अंमलात आणून आलटून पालटून निवडून येण्याची दोघांची नीती यशस्वी होऊ देऊ नका. गेल्या अनेक वर्षापासून मी पत्रकारितेसोबतच सक्रिय राजकारणात असल्याने मला माझ्या शहराची आणि जिल्ह्यातील समस्यांची जाणीव आहे. या निवडणुकीत माझ्यासारख्यांना विकासाची जाण असलेला आश्वासक चेहरा म्हणून मला निवडून द्या असं आवाहन अब्दुल हफीज यांनी मतदार राजाला केलंय. यावेळी व्यासपीठावर मौलाना जमील अहमद रजवी, रशीद पहलवान, अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अहमद बिन सईद चाऊस, फिरोज अली, यनायत मामू, कामरान खान, मुनव्वर लाला, नफीस पहलवान, सय्यद रहीम, अशफाक सर, अब्दुल हमीद, फिरोज बागवान आदींसह दुखीनगर येथील नवयुवक आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपने जोश के साथ में होश भी रखना चाहिए और होश में आके मतदान करना। आप रहे आने वाले वक्त का मामला, तो जिस दिन हमारा नुमाइंदा चुन जाएगा ना, उस दिन फख्र से हमारा सर उठ जाएगा कि हमारी कौम ने जिंदा दिली का सबूत दिया है। अभी अब रहता है मसला, इसके घर में जाके बैठ रहा लंगड़ा हो, उसके घर में जाके बैठ रहा, इसको अभी एक क्लिप आई, हमारे भाइयों के घर में जाके बैठा, अरे बोले भाई अपने उठाकर अपने सेकुलर उठाकर बैठ जाएंगे तो कैसा होगा बोले अपन हार जाएंगे, बोले वो चुन के आएगा नुकसान अपना होगा। अरे तुमसे फायदा क्या मिला? सिया मुसलमानों को जेल में भेजाने से मिला क्या बताओ आप मेरे को? हमारे नौजवान बच्चे आज जेलों के अंदर है सिर्फ इसके वजह से। ये जो लोग जो केस के अंदर मुलव्वुस नहीं होते हैं उनका नाम डालने लगाता है। ये तुम्हारे सामने खुली किताब है, आप थोड़ा गौर कर लो और आंखें खोल के देखो कि जो बेगुनाह लोग हैं वो जेल में जा रहे हैं आज। तो इसकी वजह हम खुद है, इसके जिम्मेदार हम खुद है, क्योंकि हम अपने नुमाइंदगी हमने आपस में बैठ के अभी तय नहीं किया। हम क्या करते कि वो बड़ा कि मैं बड़ा, भाई फला जगह तो वो फला आदमी बैठा हुआ है। उलमाओं का मामला ऐसा होगा भाई वो पार्टी का ही पार्टी, सब खत्म करो, सब एक जाके बैठो और सब एक ताकत से मतदान करो, क्योंकि हमारा एक आदमी हमारे लिए बहुत कीमती है। क्योंकि आज आने वाले इलेक्शन के अंदर तुम्हारी ये वोट की ताकत तुमको ये साबित कर देंगी कि तुम्हारी ताकत क्या है। मेरे को इसके बाद बोलने की जरूरत नहीं पड़ेगी, क्यों कि बोलने वाले आप सब कंप्लीट हो जाएंगे, क्योंकि इसके पहले कोई बोलने वाला नहीं था। आप यहाँ कैसा था, अंधेरे में क्या चढ़ा, चेरी मेरी चेरी मेरी चेरी मेरी, ये सब बंद होगा, ये सब बंद होगा। ये बंद करने वाले आप है, आपको पूरी ताकत से लड़ना पड़ेगा, पूरी ताकत से मतदान करना पड़ेगा। भाई अब मेरी तबीयत थोड़ी ठीक नहीं।
कि फूट डालो और हुकूमत करो. आज रहमानगंज की बात हुई, 3-4 ग्रुप बना दिए गए. मैं जहां रहता हूं जफर खान चाल में आज 4 से 5 ग्रुप बना दिया गया. हमारे नौजवानों को अलग अलग दिशाओं में बांट दिया जाता है और फिर कहा जाता है कि मुस्लिम यहां से नहीं आ सकता है. अरे जो कम्युनिटी, जो समाज जिसके पास में इतना बड़ा कंसेप्ट है कुरान के रूप में, आज क्यों भटक रही है? अरे एक ही सफ में हो गए महमूद व अयाज, ना कोई बंदा रहा ना कोई बंदा नवाज. इस तरह की फीलिंग रखने वाले हमारे पास में कोई भेदभाव नहीं है, लेकिन भेदभाव डालने वाले ये राजकारणी, आपको पता होना चाहिए कि कौन है. आपके पास में आते हैं, क्या क्या करते हैं, लेकिन बाहर जाके हमारे दूसरे समाज के लोगों को कहते हैं कि मुसलमान बिरयानी में बिक जाता है. शर्म की बात है उन लोगों के लिए भी जो इस तरह की बात ये सुनते हैं. अरे मुसलमान इस देश में सर उठा के चलता है. मुझे फख्र है कि मैं इस समाज से आता हूं और वो समाज मेरा आज मेरे साथ में खड़ा है. तो वही ताकत मेरे दो जो दूसरे समाज है उन्होंने देखी है कि अब्दुल हफीज का समाज उनके साथ में खड़ा है और आज वो ये बताने पे मजबूर है कि हफीज भाई, आपको हमने इस शहर में, इस जिले में काम करते हुए देखा है, आपने आपके माथे पे कभी जाति का लेबल नहीं लगाया है और निश्चित ही आपको हम भरोसा दिलाते हैं, आप हम पे भरोसा रखिए, हम आपको मतदान बड़े पैमाने पे करने वाले हैं. ये लोगों के, ये दोनों के पैर के नीचे से जमीन हिल गई है, ये रेत की ढेर पर खड़े हैं और पानी नीचे से बह रहा है। तो आप अंदाजा लगाइए कि ये किस तेवर में। मैं कॉन्फिडेंस के साथ वो बोल रहा हूं, मैं और कॉन्फिडेंस की बात नहीं कर रहा हूं। 2024 का ये इलेक्शन मुसलमानों की क़यादत महाराष्ट्र का एक अपना जालना विधानसभा क्षेत्र से शुरुआत की जा रही है इसकी, और इसकी पूरी गूंज ये महाराष्ट्र के जो बचे हुए 287 मतदार संघ है उसमें आपको आने वाले दिनों में देखने को मिलेंगे।
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mamadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. 2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्य प्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्य प्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.